नमस्कार, चला तर मग आज आपण चेन कशी बनवायची उलनची ते पाहूयात. त्यासाठी मी घेतलेली आहेत सुया. एक आहे 11 नंबरची, एक आहे 14 नंबरची आणि एक आहे 5 नंबरची सुई. हे 5 नंबरची आहे, तुम्हाला नाही दिसणार, खूप जुनी आहे, माझ्या आईची सुई आहे ही. हे पहा, दाखवण्याचा प्रयत्न करत आहे पण दिसत नाही आहे नंबर. ह्या 3 सुया आहेत माझ्याकडे, मी याचाच वापर करते. हे मी घेतलेलं आहे साधं उलन. पहिल्यांदा जर आपण शिकत असाल तर साध्या उलनचाच वापर करायला हवा, कारण की हे सॉफ्ट असतं हाताला, गाठ व्यवस्थित बसते आणि आपल्याला सुईमध्येही व्यवस्थित पकडता येतं. हे पहा, मी एक गाठ देत आहे स्टार्टला, हे पाहू शकता, हे अशी गाठ द्यायची. हे पहा, दिसत आहे. आता ही सुई आहे, पहा, या आपण जे गाठ दिलेली आहे त्या गाठीमध्ये ही सुई घालायची. हे थोडीशी मी लहान केले गाठ. हे असं डाव्या हाताच्या बोटाला हे उलन गुंडाळून घ्यायचं. हे पहा, उलन गुंडाळलेलं आहे. खालच्या साईडने सुई घेऊन सुईला गुंडाळून मी त्यावेळेस आपण गाठ दिलेली आहे त्यामधून घेतलेला आहे. हे पहा, याला साखळी म्हणतात, चेन साखळी, जे भाषा समजेल ते. हे पहा, मी खालच्या साईडने घालून त्याच्या जे त्या निडलचं टोक आहे त्यामध्ये अडकवून घेत आहे. हे पाहू शकता, एक एक करून मी चेन तयार करत आहे. हे पहा, चेन तयार झालेली दिसत आहे. दिसणार नाही यासाठी मी थोडीशी लूज ठेवलेली आहे, याच्यापेक्षा गच्च ही चेन घेऊ शकतात. फिट्ट चेन झाली तर आपल्याला ते दिसणार नाही तुम्हाला दाखवण्यासाठी. हे पहा, एक एक सावकाश दाखवत आहे तुम्हाला. सुई दोन बोटांमध्ये धरायची उजव्या हाताच्या. हे पहा, सुई गोल फिरवावी लागते ते अडकवल्याच्या नंतर. हे बोटाचा हे उलन मी सावकाश सावकाश सोडत आहे. हे पहा, वेणीसारखी दिसत आहे.
हे पहा, व्यवस्थित चेन तयार झालेली आहे. हे पहा, मी जवळून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. पाहू शकता, चेन बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मी यापुढचेही शिकवणार आहे खांब वगैरे कसे टाकायचे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.